अनुराग कश्यपने Shahrukh khan बद्दल जे सांगितलं ते ऐकून तुम्हाला पण आश्चर्य वाटेल. अनुराग कश्यपने सांगितलं, Shahrukh khan मला कॉलेजमध्ये सिनियर होता आणि Shahrukh khan खेळामध्ये आणि अभ्यासामध्ये दोन्हीमध्ये पण हुशार होता. तरीही त्याला ऍक्टिंगमध्ये आवड होती, कारण त्याचे वडील NSD म्हणजे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा मध्ये कॅन्टीन चालवायचे, म्हणून त्यांची बऱ्याचशा ऍक्टर सोबत ओळख होती. आणि त्याचमुळे तेव्हापासून Shahrukh khanने ठरवलं की मी ऍक्टर बनणार. आणि ज्या वेळेस Shahrukh khanची पहिली पिक्चर आली दिवाना, त्यावेळी अनुराग कश्यप आणि त्याचे मित्र सगळे मिळून दिल्लीमध्ये एका थिएटरमध्ये गेले पिक्चर बघायला. आणि पिक्चरमध्ये ज्यावेळी Shahrukh khanची एंट्री झाली त्या गाण्यावरती, कोई ना कोई चाहिए प्यार करने वाला गाडीवरती, तर त्या एंट्रीला आम्ही येड्यासारखे ओरडलो. आम्ही ते गाणं पूर्ण ऐकलं पण नाही. आमचा धिंगाणा चालू होता, कारण की Shahrukh khan आम्हाला कॉलेजमध्ये सिनियर होता आणि त्याची आमच्या मनामध्ये पहिल्यापासून रिस्पेक्ट होती. आणि त्याच वेळी Shahrukh khanची तारीफ दिलीप कुमारने पण केली होती, कारण दिलीप कुमार Shahrukh khanच्या वडिलांचे खूप जवळचे मित्र होते. आणि Shahrukh khan सांगतो की मी आउटसाइडर आहे. <laughs> म्हणजे खोटं बोलायची पण हद असती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमचा भाऊ तुमच्या सेवेला मी हजर राहील. Thank you.